हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, जे की खूप मजेशीर आणि खूप आनंददायी आहे. तर इथं पाहू शकता, इथं आम्ही चाललेलो आहोत. किती अंधार आहे, तुम्हाला आता कोणाचे चेहरे दिसणार नाही. तर इथं आहे माझी आई आणि आजी आहे. तर इथं पाहू शकता, तुम्हाला कळालंच असेल की थंबनेलवरून काय कुठे गेलो आम्ही आहोत. तर इथं पाहू शकता आम्ही इथं आलो आहोत. म्हणजे आपण बोलतो ना, मनात श्रद्धा असेल तर देवसुद्धा आपल्यापाशी येतो. तर तसंच काही माझ्या बाबतीत घडलं, जे की मी खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की मला बाळूमामाला जायचं आहे, बाळूमामाला जायचं आहे. तर खूप असा म्हणजे एक वेगळा अनुभव मला आला की मला जाता आला जाता नाही आलं म्हणून बाळूमामाच माझ्याकडे आले. म्हणजे मला त्यांचं दर्शन जवळून करता आलं आणि त्यांचं जो अनुभव असतो ना, किंवा बोलतो ना मनात श्रद्धा असेल तर कुठेही देवसुद्धा प्रकट होतो, तसंच काहीतरी. तर खरंच म कोणत्याही देवावरती ना मनापासून श्रद्धा पाहिजे. तर इथे ना आम्ही आलो तर छान अशा आरतीच्या टायमाला चालू आम्ही. आरती वगैरे झाली पहिल्यांदा, त्याच्यानंतरला इथं जेवण म्हणजे प्रसाद असतो, प्रसाद घेतला. त्याच्यानंतर प्रसादसुद्धा अति इतका छान होता ना, बापरे, सांगू नाही शकत. तर नंतरला मग आम्ही इथं छान जेवण झाल्यावरती आम्हाला आल्या आल्या लगेच पाया नाही पडता आलं, म्हणून जेवण झाल्यावर आम्ही पाया पडलो, म्हणजे दर्शन घेतलं बाळूमामाचं. त्यानंतरला इथं ना भंडारा वगैरे लावला जातो कपाळी, जे की पुढं ना एक बोलतो ना माणसाची श्रद्धा आहे ना खरंच एखाद्या देवावरती असेल तर देवसुद्धा आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीत कमी पडू देत नाही, फक्त श्रद्धा पाहिजे. तर इथं पाहू शकता बाळूमामाची मूर्ती आहे. तरी त्यांना लाईट जास्त होती त्यामुळं मा बाळूमामांची मूर्ती ना जी आहे ती दिसत नव्हती. तर बाळू बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर हे जे जे स्थान देवस्थान आहे, म्हणजे हे जे ठाण आहे त्यांचं बाळूमामांचं, ते आदमापुराला आहे. तर तिकडं जाता नाही आलं, त्याच्यामुळे आज बा इथं मला दर्शन भेटलं. माझ्या गावाजवळच आलेलं होतं, म्हणजे एक अर्धा तासाच्या अंतरावरतीच बाळूमामांचा वाडा आलेला होता, त्याच्यामुळे मला दर्शन भेटलं गावाला असतानाच. तर इथं पाहू शकता किती छान, आणि थंडीसुद्धा खूप होती, पण जेव्हा आम्ही त्या वाड्यात बसलो ना तेव्हा आम्हाला जराही थंडी नाही लागली. पाहू शकता ती मेंढरं जी होती ना त्या मेंढरांच्या उभेने ना जराही थंडी नाही लागली, पाहू शकता. आणि एक चमत्कार असा आहे की बाळूमामाची जी मेंढरं आहेत ना ती एकही कलरची नव्हती, एकच कलरची, ते म्हणजे काळ्या कलरची होती. आणि खरंच देवाचं रूप आहे असं बो बोललं जातं.
खरंच खूप भारी वाटलं. आणि तिथं आहे ना खूप छान असं म्हणजे खूप लोक देणगी दान अन्नदान करतात आणि प्रसाद तर खूप. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झाल्यावर तर आम्ही निघालो घरी. ही माझी वहिनी आहे, दोघी वहिनी आहेत. बाजूला एक ती एक आहे आणि एक पाठीमागं माझ्या आजीचा डान्स चालू होता. आणि ही माझी आहे भाची, भावाची मुलगी. तर इथं पा पाठीमागे सगळी चिल्लर पार्टी बसली होती, त्यांना गाणं लावून दिलं होतं आणि त्यांचा डान्स करायचं काम चालू होतं. ह्या माझ्या सगळ्या भाच्या आहेत आणि ही माझ्या चुलत्याची मुलगी आहे, आजी आहे माझी. तर ही माझी आई आहे. आज माझ्या आजीला आहे ना असं कुठं निघालं ना मी सांगते असेल ना तिला खूप म्हणजे खूप आनंद होतो. तर माझी ही सख्खी आजी नाही बरं का. तर कसा वाटला ब्लॉग? बाय.